ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व बौद्ध कर्मचारी कल्याण महासंघ या सर्वांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ कास्ट्राईब फेडरेशन राज्यस्तरीय अधिवेशन रविवारी कल्याणमध्ये आयोजित करण्यात आलंय. कल्याण पश्चिमेतील के सी गांधी शाळेच्या सभागृहात सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात महाराष्ट्र शासनाचे अनेक प्रधान सचिव, अनेक वरिष्ठ अधिकारी यांच्यासह राज्यभरातून तब्बल पाच हजाराच्या आसपास कर्मचारी सहभागी होणार असल्याची माहिती राज्याध्यक्ष अरुण गाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी राज्य उपाध्यक्ष अनिल धांडे, राज्य सहसचिव सुशील तायडे, कोकण विभाग कार्याध्यक्ष रविराज गायकवाड, ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय धनगर, मलेरिया फायलेरिया अध्यक्ष विजय चव्हाण, नागपूर जिल्हा सचिव अशोक पाटील, ॲडव्होकेट गुलाब खंदारे, ॲडव्होकेट मुकुंद सबाई आदी पदाधिकारी उपस्थित होते. या अधिवेशनात महाराष्ट्र शासनाचा दिनांक सात मे दोन हजार एकवीसचा असंवैधानिक शासन निर्णय रद्द करून सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम आदेशास अधीन राहून मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण लागू करावे, शिक्षणाचं बाजारीकरण बंद करावे व कॉर्पोरेट घराण्याला शाळा हस्तांतरित करण्याचं धोरण रद्द करून कंत्राटी शिक्षकांना सेवेत कायम करावे, कंत्राटी भरती धोरण बंद करावे व ज्या कर्मचाऱ्यांची सेवा दहा वर्ष पूर्ण झाली आहे त्या सर्व कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करावे, सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार प्राप्त होईपर्यंत दरमहा पंधरा हजार मासिक रोजगार भत्ता देण्यात यावा, राज्यातील सरळ सेवा भरतीचा चार पूर्णांक पाच लाख रिक्त पदांचा अनुशेष तात्काळ भरण्यात यावा, राज्यातील सर्व समाजाचा विकास व्हावा या दृष्टीने समाज विकास विभागाची निर्मिती करावी, स्वतंत्र अनुसूचित जाती विभाग, मराठा विकास विभाग, व्हीजेएनटी विकास विभाग निर्मित करावा, अल्पसंख्याक विभागातून स्वतंत्र मुस्लिम विभाग आणि स्वतंत्र बुद्धिस्ट विकास विभाग निर्मिती करावी, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वेतन श्रेणी लागू करावी, वैद्यकीय अधिकारी यांचे कामाचे तास निश्चित करावे आदी मागण्या कास्ट्राईब फेडरेशनच्या वतीने या अधिवेशनात मांडण्यात येणार आहेत. कास्ट्राईब फेडरेशन सोबत संलग्न असलेल्या कास्ट्राईब राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना, कास्ट्राईब सुशिक्षित बेरोजगार संघटना, कास्ट्राईब अंगणवाडी कर्मचारी संघटना, कास्ट्राईब एनसीडी कर्मचारी संघटना, कास्ट्राईब आरोग्य कर्मचारी संघटना, कास्ट्राईब आरोग्य कंत्राटी संघटना, कास्ट्राईब नर्सेस संघटना, कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघटना, कास्ट्राईब शिक्षक कल्याण महासंघ, कास्ट्राईब मंत्रालयीन संघटना आदींचे पदाधिकारी आणि सदस्य या अधिवेशनात सहभागी होणार आहेत.
मी अरुण गाडे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ.
या कास्ट्राईब महासंघाचं राज्य अधिवेशन कल्याणला के सी गांधी विद्यालयाच्या ऑडिटोरियममध्ये होऊ घातलेलं आहे आणि या अधिवेशनाला जवळपास पाच हजार अधिकारी कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनामध्ये विशेषतः मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबाबत उहापोह होणार आहे. त्यासोबतच कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न, एवढंच नव्हे तर शासकीय कर्मचाऱ्यांचे प्रश्न गंभीर स्वरूपात आज आपल्याला दिसून येत आहे. कारण याला कारण आहे खाजगीकरण. खाजगीकरणामुळे कंत्राटीकरण आलेलं आहे आणि कंत्राटीकरणामुळे शाळा या विकल्या जात आहेत. जवळपास बासष्ट हजार शाळा विक्रीला सर शासन सरकारने काढलेल्या आहेत. म्हणजे इथली शिक्षण अवस्था ही हजार वर्षापूर्वीच्या काळात नेऊन ठेवण्याचं आताचं धोरण या शासनाचं दिसत आहे. गरिबांची मुलं शिकली नाही पाहिजेत हे धोरण आहे आणि त्यामुळे परत ज्योतिबा इथे निर्माण होणार नाही आहे. आणि म्हणूनच याचा जर आपल्याला पूर्णपणे जर याला विरोध करायचा असेल तर सर्व संघटना एकत्र येऊन लढा दिला पाहिजे, कंत्राटीकरण खत्म केलं पाहिजे. शाळा म्हणजे पहिली ते पी जीपर्यंतचं शिक्षण मोफत मिळालं पाहिजे आणि सर्व शिक्षण व्यवस्था ही शासकीय स्वरूपात असली पाहिजे.
अधिवेशन कधी आहे आणि किती वेळ आहे?
हे अधिवेशन आता येत्या रविवारी दहा मार्चला आहे, सकाळी दहा ते चारपर्यंत. आणि या अधिवेशनाला महा मंत्रालयातील महाराष्ट्र शासनाचे प्रधान सचिव, तीन प्रधान सचिव उपस्थित राहणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे अधिवेशन होत आहे आणि बहुसंख्येने जवळपास पाच हजार कर्मचारी अधिकारी या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.